म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की फक्त साखर टाळून डायबेटीसमध्ये ठीक होईल, तिथेच खरी अडचण आहे. डायबेटीसकडे लाखो कोट्यवधी लोकांना प्रभावित करत आहे. खूप लोकांना यामुळे हृदयविकारही होत आहे. आजकाल तरुणांनाही डायबेटीस वाढत्या प्रमाणात होत आहे, मुख्यत्वे खाण्याच्या सवयीमुळे. मी सांगणार असलेल्या या चार मुख्य गोष्टी पाळल्या तर तुम्ही सहजपणे तुमचा डायबेटीस नियंत्रणात ठेवू शकता. सर्वप्रथम तुम्ही तुमचा डायबेटीस नियमितपणे तपासला पाहिजे. दररोज तपासणे उत्तम. जास्तीत जास्त वेळा प्रक्रिया केलेल्या अन्नाऐवजी संपूर्ण धान्य निवडा. नियमित व्यायामासोबत तुमची इन्सुलिन संवेदनशीलता वाढेल, दीर्घकालीन डायबेटीस नियंत्रणासाठी मदत करेल. चौथं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमच्या डायबेटीस डॉक्टरांचा नियमित सल्ला घ्या. त्यांनी दिलेल्या औषधांचे योग्य पालन करा. अनेक कुटुंबांमध्ये त्यांच्या उत्पन्नाचा मोठा भाग डायबेटीसच्या उपचारांवर किंवा गुंतागुंतींवर खर्च होतो. म्हणून त्यांच्यासाठी अशा प्रकारे डायबेटीस नियंत्रणात ठेवणे खूप फायदेशीर ठरेल. म्हणून जर तुम्ही तुमचा डायबेटीस नियंत्रणात ठेवला तर तुम्ही गुंतागुंती टाळू शकता.